जालन्याचे काँग्रेसचे आमदार कैलास गोरंट्याल यांच्या कामाला कंटाळून एका माजी नगरसेवकानं शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. ॲडव्होकेट राहुल हिवाळे यांच्यावर माजी नगरसेवक महावीर ढक्का यांनी आरोप केले होते की कंत्राटामध्ये ॲडव्होकेट राहुल हिवाळे यांनी मोठा भ्रष्टाचार केलाय. मात्र मी सर्व काही टेंडर आणि कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून कामं केली आहेत. तसेच महावीर ढक्कांनी त्यांच्या स्वतःच्या वॉर्डात बघावं की काय चाललंय, तर त्यांच्या वॉर्डातील मंजूर झालेलं सामाजिक सभागृह नेमकं कुठं आहे ते आयुक्तांनी याची चौकशी करावी. त्याचबरोबर कुठलीही सत्ता नसताना हे पालिकेची मालमत्ता कशी काय वापरतात असा सवाल देखील हिवाळे यांनी यावेळी उपस्थित केला आहे.
जालना नगरपालिकेचे सन्माननीय माजी नगरसेवक महावीरजी ढक्का त्यांनी जे आरोप लावले ते बिनबुडाचे आहेत. त्यांनी जे आरोप लावले त्यांचा बोलाचा धनी कोण आहे मला वेगळं सांगायची आवश्यकता नाही आहे. आणि त्यांनी जी काही टेंडर प्रक्रियेबद्दल बोलले तर 2016पासून माझ्याकडे निवेदन आहे. लोकांच्या 2016पासून तक्रारी होत्या की आमच्याकडे विकास कामं झालेले नाही. त्यांनी वारंवार माझ्यामार्फत या शहराचे आमदार कैलास गोरंट्यालकडे पण तक्रार केली. जालन्याच्या नगरपालिकेचे CO होते तर ते आता आयुक्त आहेत. नगरपालिका असताना CO आणि आताचे आयुक्त यांच्याकडे वारंवार तक्रार केली. 10 वर्षापासून यांचे विकास काम होत नव्हते म्हणून मला नाईलाजास्तव काँग्रेस पक्ष सोडून शिंदे गटात प्रवेश करावा लागला. जेव्हा मी अर्जुन खोतकर भाऊ यांच्यासोबत शिंदे गटात आलो, त्यांच्याकडे इथल्या व्यथा मांडल्या. त्यांनी तात्काळ या व्यथेचं निरसन होण्यासाठी मला आयुक्ताला भेटायची वेळ घेतली. मी आयुक्तांना भेटलो, आयुक्तांना सगळं समजून सांगितलं. आयुक्तांनी प्रत्यक्षदर्शी त्यांचे जे शहर अभियंता आहे सौद आणि त्यांचे तांत्रिक सल्लागार दत्तसुत असोसिएट यांचे माणसं त्यांनी तात्काळ स्थळ पाहणी करण्यासाठी पाठवला. त्यांच्याकडून अहवाल घेतला. अहवाल घेतल्यानंतर त्यांनी लेखा विभागाचाही अहवाल घेतला. अहवाल घेतल्यानंतरच त्यांनी टेंडर प्रक्रिया ही पूर्ण केली. टेंडर प्रक्रिया ही पूर्ण कायदेशीर मार्गाने झालेली आहे आणि त्यात कुठलाही बेजबाबदारपणा किंवा कुठलाही बेकायदेशीरपणा त्यात दिसून येत नाही. दुसरी गोष्ट अशी की यांनी हे जे माझ्यावर जे आरोप करतात यांनी यांचं वार्डात बघावं. माझ्या वार्डात कशाला दखलंदाजी करतात? त्यांच्या वार्डामध्ये जे सामाजिक सभागृह जे मंजूर झालं होतं 2012-13ला आणि ते सामाजिक सभागृह आज कुठं आहे त्याचा शोध घ्यावा. माझा आयुक्ताला विनंती आहे की साहेब यांचा सामाजिक सभागृह शोधा आणि जे ज्यांच्या ताब्यात असेल त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावा. तिसरी महत्त्वाची गोष्ट की यांनी जे काही आरोप केले ते आरोप ते जालना नगरपालिके महानगरपालिकेमध्ये केले, सभापतीच्या दालनात केले, सभापतीचे चेअर यांनी वापरले. यांना संविधानिक कुठलाही अधिकार नसताना हे जालना नगरपालिकेची मालमत्ता कसं का वापरू शकतो? तर माझी या ठिकाणी आयुक्तांना पण विनंती आहे की आपण सुमोटो ॲक्शन घ्यावी, कोणाची तक्रारीची वाट बघू नये आणि तात्काळ यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी. धन्यवाद. माझं नाव ॲडव्होकेट राहुल हिवराळे, माजी नगरसेवक, जालना.